जास्त परतावा मिळण्याच्या आमिषाने होणारी फसवणूक टाळण्याकरिता घ्यायची काळजी यासंबंधी नागरिकांना आवाहन. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना सायबर पोलीस ठाण्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की लहान गुंतवणूकधारकांना जास्त परतावा देण्याचे आश्वासन देणाऱ्या बनावट कंपन्या व ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सची संख्या झपाट्याने वाढत आहे. याद्वारे आर्थिक फसवणूक होत असल्याचे दिसून आले आहे. जास्त परताव्यामुळे पैसे गमावण्याचा धोका जास्त असतो. असे दावे करणाऱ्या कंपन्या अनेकदा लोकांची फसवणूक करतात. याशिवाय या कंपन्यांनी लोकांची फसवणूक केल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर दाखल होत आहेत. याबाबत गुंतवणूकदारांनी दूर राहावे असा सल्ला सेबीकडून देण्यात आलेला आहे. अशा प्रकारची फसवणूक टाळण्याकरिता घ्यायची काळजी पुढीलप्रमाणे. गुंतवणुकीचे निर्णय घेताना काळजी घ्या, तुमचे पैसे हुशारीने गुंतवा. कंपन्यांच्या खात्रीशीर आणि जास्त परताव्याच्या खोट्या दाव्यांना बळी पडू नका. फेसबुक, इंस्टाग्राम अथवा व्हॉट्सॲपवर जास्त परतावा देणाऱ्या प्रमोशनल ॲडवर विश्वास ठेवू नका. याद्वारे आपली आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारच्या फसवणुकीमध्ये टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सॲप ग्रुप यावर ॲड करून तेथे इतरांना कसा फायदा होत आहे याचे स्क्रीनशॉट आणि मेसेजेस दाखवून पैसे गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले जाते. गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी सेबीची बनावट प्रमाणपत्रे दाखवून फसवणूक करण्यात येते. एकदा गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकला की हे लोक गुंतवणूकदारांना जास्त व खात्रीशीर परताव्याची हमी देतात. अशा गुंतवणुकीमध्ये आर्थिक फसवणूक होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असतो. क्रिप्टो मार्केट, शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडातील गुंतवणूक जोखमीची असते. यामध्ये फायद्याप्रमाणे नुकसान होण्याची देखील शक्यता असते. अशी गुंतवणूक करण्याअगोदर आपल्या वित्तीय सल्लागाराबरोबर चर्चा करून मगच गुंतवणूक करा. कोणतेही अनोळखी ॲप्लिकेशन डाउनलोड करू नका अथवा अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ बँकेला संपर्क साधा. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे फसवणूक करणे हा कायद्याने गुन्हा आहे. असा प्रकार आपल्यासोबत घडल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात किंवा सायबर पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. तसेच www.cybercrime.gov.in अथवा 1930 या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार दाखल करावी. सायबर पोलीस ठाणे व्हॉट्सॲप हेल्पलाईन क्रमांक 9004880135. Cyber police Thane email ID cybercrime.mb-vv@mahapolice.gov.in.